ब्राह्मणाच्या घरी श्री चक्रपाणी प्रभू या नावाने अवतार स्वीकार केला. समजलं नाही? देवाने तेथे काही काळ राज्य केले. पण चक्रपाणी महाराजांनी. देवाची माता जनकैसा. कोणाच्या घरी राहायचे? जनकैसा आणि जनक नायक हे त्यांचे आई वडील झाले परमेश्वराचे. देवाने तेथे काही काळ राज्य केले. देवाची माता जनकेसा व पिता जनक नायक. म्हणजे कोण? माता जनकेसा, जनक नायक पिता. दिवंगत झाले पिता जनकेसा, पिता जनक नायक दिवंगत झाले, म्हणजे दोघंही मेले असं समजा. त्यांच्या श्राद्धाचा दिवस आला, म्हणजे अकरा महिने झाले. त्या दिवशी देवाच्या राणीने गृहस्थधर्मा गृहस्थ गृहस्थाश्रमधर्म आचरण्याची विनंती केली. आता गृहस्थान धर्म म्हणजे कुटुंबानिशी राहून जो धर्म आचरतो ते, आणि एकटेच राहिले तर ते एकटे, आणि दोघंच राहिले तर ते दोघेच, आणि कुटुंबात राहिले ते धर आश्रम धर्म. तो गृहस्थ धर्म आचरण्याची विनंती केली, परंतु त्यावेळी देवाला तर व्रतस्थ राहण्याची प्रवृत्ती. व्रतस्थ राहणं म्हणजे जे नियम आहे त्याप्रमाणे राहणं. त्यानंतर व्रत धारण केलं म्हणजे बसायचं तर बसायचं, स्मरणच करायचं, आणि तसं मग बोलायचं तर बोलायचं, त्याला म्हणतात व्रत. व्रतस्थ आचरण्याची राहण्याची प्रवृत्ती म्हणून माहूरला प्रयाण केले. कुठे गेले? माहूरला. या सह्याद्रि पर्वतावर माहूर नावाचं ठिकाण आहे आणि त्याचं देवदेवेश्वरी नावाचं मंदिर आहे.
महूर येथे देवगिरी देवगिरीवर गमन करीत असताना गमन करीत असताना म्हणजे फिरत असताना श्री दत्तात्रय प्रभू वाघाचे रूप धारण करून वेलीच्या जाळीतून निघाले. दत्तात्रय प्रभू त्यांनी अवतार कोणता घेतला? वाघाचा. आता वेलीतून ते निघाले. त्या वाघाला जर काही फोडणं म्हणजे मोठ्याने होऊन आडून शकणं, लोक भयग्रस्त होऊन पळाले. श्री दत्तात्रय प्रभूंनी वाघाच्या रूपात समोर येऊन श्री चक्रपाणी महाराजांच्या श्रीमुकुटावर पंजा ठेवला आणि ते बसले होते चक्रपाणी महाराज. आणि तो वाघ आला असा, मग तीन पायावर झाला आणि हात पंजावर केला आणि तिथं आल्यानंतर असं केलं आणि त्या वाघाशी बोलले वाघाच्या रूपात. समोर येऊन श्री चक्रपाणी महाराजांच्या मुकुटावर पंजा ठेवला व याप्रमाणे श्री चक्रपाणी महाराजांनी श्री दत्तात्रय प्रभूकडून ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. कोणी केला? चक्रपाणी महाराजांनी. यानंतर श्री चक्रपाणी महाराज तेथेच देवगिरीला राहिले. काही दिवस काही दिवसांनी यात्रेकरू समवेत द्वारकेला आले.